पण नवीन यूट्यूबर जर तुम्ही आहात तर सुरुवातीचे नाईंटी डेज, नव्वद दिवस तुम्हाला तुमच्या चॅनलवरती ॲक्टिव्ह राहणं गरजेचं आहे. तुम्हाला तुमच्या चॅनलसाठी वेळ काढणं गरजेचंच आहे, तरच तुम्ही उद्या एक फेमस यूट्यूबर होऊ शकता. तर तुम्हाला वाय टी स्टुडिओ ॲप्लिकेशनमध्ये जर तुम्हाला तर ते ऑडियन्समध्ये गेल्यानंतर तो तक्ता जो आहे तो तर मिळतोच मिळतो की कोणत्या वेळेला आपली ऑडियन्स फ्री असते, कोणत्या वेळेला ती ॲक्टिव्ह असते यूट्यूबवरती, ते सगळं तर तुम्हाला मिळतंच. त्याबरोबर तुम्ही हे सुद्धा बघू शकता की कोणत्या एजचे एजमधले तुमच्या व्हिडिओला पसंती करतात, म्हणजे मेल किती करतात, फिमेल किती करतात, म्हणजे माणसं किती तुमचे व्हिडिओ बघतात, बायका किती व्हिडिओ बघतात, लेडीज किती व्हिडिओ बघतात, किड्स लहान मुलं, तर प्रत्येक वयाचे जे आहे तो नंबर्स तुम्हाला तिथे तुमच्या वाय टी स्टुडिओ ॲप्लिकेशनमध्ये ॲनालिस्टिकमध्ये गेल्यावरती तुम्हाला तो दिसतो. तर ते ॲनालिस्टिक म्हणजे नेमकं काय आहे, वाय टी स्टुडिओ म्हणजे नेमकं काय आहे, ते आधी तुम्हाला जाणून घेणं खूप गरजेचं आहे. तर त्याचा तुम्ही आधी ते स्टडी करणं गरजेचं आहे. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला आणि एक कमेंट करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. किती व्हिडिओ टाकायचे आहे, रोज व्हिडिओ टाकणं गरजेचं आहे का? तर हो, नवीन यूट्यूबरला रोज व्हिडिओ टाकणं गरजेचं आहे आणि ते तुम्हाला टाकायलाच पाहिजे. सुरुवातीचे तीन महिने म्हणजे नव्वद दिवस तुम्हाला तुमच्या चॅनलवरती काम करणं गरजेचं आहे. तर व्हिडिओ आतापर्यंत जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा टॉपिक आहे की रोज किती व्हिडिओ टाकणं गरजेचं आहे. तुम्ही बघितलं असेल की काही काही जे नवीन यूट्यूबर आहेत ते काय करतात, एकाच वेळेस वीस वीस तीस तीस व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ अपलोड करतात. व्लॉगचं चॅनल असेल तर एकाच दिवशी तीन तीन चार चार व्लॉग अपलोड करतात. तर ते योग्य आहे की अयोग्य आहे? नेमके किती व्हिडिओ दिवसाला टाकायला पाहिजे किंवा रोज व्हिडिओ टॉक टाकणं गरजेचं आहे का, की आम्ही आठवड्यातनं एक व्हिडिओ टाकू शकतो, महिन्यातनं एक व्हिडिओ टाकू शकतो, त्यांनी आमच्या चॅनलवरती काही परिणाम होणार आहे का किंवा त्याच्याने आमचं चॅनल ग्रो होणार आहे का? तर या सगळ्यांची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर जे नवीन आहेत चॅनलवरती त्यांनी Vidya Ingale चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका. नाही, मी एक यूट्यूबर आहे तर मला माहिती आहे की मी दिवसातनं किती व्हिडिओ टाकते किती नाही, पण जे नवीन यूट्यूबर्स आहेत त्यांना कळत नाही की नेमकं किती व्हिडिओ अपलोड करणं गरजेचं आहे. जर तुम्ही नवीन यूट्यूबर आहात आणि जर तुमचं शॉर्ट व्हिडिओचंच कंटेंट आहे, म्हणजे तुम्ही जर फक्त तुमच्या चॅनलवरती शॉर्ट व्हिडिओज अपलोड करत असतील तर तुम्ही दिवसाला पाच ते सहा शॉर्ट व्हिडिओ अपलोड करू शकता. आता तुम्ही म्हणाल की ते एकाच वेळेस अपलोड करणं गरजेचं आहे की आम्ही गॅप घेऊन घेऊन आम्ही ते पाच सहा व्हिडिओ अपलोड करू शकतो. तर असं काही नाही, तुम्हाला जर एक साथ व्हिडिओ अपलोड करायचे असतील तर तुम्ही एक साथ व्हिडिओ अपलोड करू शकता, किंवा जर तुम्हाला गॅप म्हणजे दोन दोन तासाचा गॅप ठेवून किंवा तीन तीन तासाचा गॅप ठेवून जर तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ अपलोड करायचे असतील तर तुम्ही ते करू शकता. हे तर झालं नुसतं जर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असाल तर. पण शॉर्ट व्हिडिओसोबतच जर तुम्ही ब्लॉग अपलोड करायचा असेल तर दिवसाला किती ब्लॉग अपलोड करणं गरजेचं आहे किंवा कोणत्या टायमाला ते ब्लॉग अपलोड करायला पाहिजे. आता इन केस समजा जर मी माझं उदाहरण तुम्हाला सांगते की माझं समजा माझं कॉमेडी चॅनल आहे, तुम्हाला तर माहिती आहे की मा तर मी माझ्या व्हिडिओवरती कधी कधी ब्लॉग ब्लॉगचा व्हिडिओ टाकते, कधी कधी आत्ता समजा मी यूट्यूब रिलेटेड व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे तुमच्या माहितीसाठी, म्हणजे नवीन यूट्यूबर्सला जास्तीत जास्त माहिती मिळावी त्यासाठी मी आता यूट्यूब रिलेटेड व्हिडिओ चालू केलेले आहेत. तर जे मी व्लॉग टाकते चॅनलवरती माझ्या, तर मी तो व्लॉग कधी टाकते, आता कसं मला दोन वर्ष ऑलरेडी झालेले आहेत यूट्यूब चॅनलवरती, त्याच्यामुळे मला माहिती आहे की माझे ऑडियन्स कोणत्या वेळेमध्ये फ्री असतात, कोणत्या वेळेमध्ये ते व्हिडिओ बघू शकतात, किंवा माझा जो व्हिडिओ टाकायचा वेळ आहे, टाईम आहे, तो माझ्या व्ह्युअर्सला, माझ्या सबस्क्रायबर्सला माहिती आहे. फॉर एक्झाम्पल आता मी लाईव्ह स्ट्रीम घेते तर माझ्या प्रत्येक व्ह्युअरला आणि सबस्क्रायबरला माहिती आहे की बाबा हां, Vidya Ingale जी आहे ती संध्याकाळी सहा वाजता आणि रात्री दहा वाजता तिचा लाईव्ह असतो. त्याच्यामुळे काय होतं की तो ऑडियन्स जो आहे ती ते जे व्ह्युअर्स आहेत ते त्या टायमाला येतातच, बघतात की बाबा हां लाईव्ह आहे, लाईव्हचा टाईम झालेला आहे Vidya Ingaleचा, तर चला लाईव्हला आपल्याला जायचं आहे. तसंच एखादा सबस्क्रायबर किंवा एखादा व्ह्युअर जर रोज तुमचे व्हिडिओ बघतोय, रोज तुमच्या चॅनलवरती येतोय, तर त्यांना माहिती आहे, त्या पब्लिकला माहिती आहे, त्या ऑडियन्सला माहिती आहे की तुमचा जो व्हिडिओ आहे तो या टायमाला येणारच आहे. त्याच्यामुळे काय होतं की तो तो ॲक्टिव्ह असतो त्या टायमाला, त्याला माहिती आहे की मला ह्याचा व्हिडिओ बघायचा आहे, विद्याचा व्हिडिओ मला बघायचा आहे, तर त्या वेळेमध्ये तो येणारच आणि तो व्यक्ती तो व्हिडिओ माझा बघणारच. तर असं असतं. पण त्यासाठी त्यासाठी तुम्हाला त-, तेवढं तुमचं चॅनल ग्रो होणं गरजेचं आहे किंवा तुमचं, अ, तेवढं म्हणजे तुमच्या चॅनलला तेवढं वेळ जाणं गरजेचं आहे. तर म्हणूनच जे नवीन यूट्यूबर आहेत त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की सुरुवातीला घाई करायची नाही. सुरुवातीला जर तुम्ही म्हणाल की मी आता तुम्ही चॅनल आज चालू केलेलं आहे आणि तुम्ही म्हणाल की अरे मला तर दहा दहा वीसच व्ह्यूज येतात, बाकीच्या यांना तर एवढे एवढे व्ह्यूज येतात, तर तसं नाही करायचं. तुम्हाला पेशन्स ठेवणं गरजेचं आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते की तुम्हाला पेशन्स ठेवणं गरजेचं आहे. तुम्हाला तुमच्या ऑडियन्सला काय दाखवायचं आहे, तुमचा कंटेंट काय आहे, तुमच्या व्हिडिओमध्ये त्यांच्यासाठी काय महत्त्वाचं आहे. कॉमेडी जरी व्हिडिओ असेल तर तुमचं जी कॉमेडी आहे ती तुमच्या ऑडियन्सला आवडते की नाही ते महत्त्वाचं आहे, ते गरजेचं आहे. त्याच्यामुळे तुमचं तुमचा भर जो आहे तो तुमच्या कंटेंटकडे असणं गरजेचं आहे. मग प-, तुम्ही व्हिडिओ कितीही टाका तुमच्या चॅनलवरती, त्यांनी काही फरक पडत नाही. मग तुम्ही दिवसाला दोन व्हिडिओ जरी टाकले तरीसुद्धा चालतात. व्लॉगबद्दल बोलते बरं का, दोन व्लॉग जरी टाकले तरी चालतात. पण कसं आहे माहिती आहे का, आता जसं मी तुम्हाला सांगितलं की तुमच्या ऑडियन्सला माहिती आहे की या या वेळेमध्ये तुमचा व्हिडिओ येणारच आहे. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, इन केस जर तुम्ही, अ, चार दिवस व्हिडिओ नाही टाकता आला तुम्हाला, समजा काही कारणास्तव जर नाही टाकता आला, तर चार दिवसानंतर जेव्हा जेव्हा तुम्ही तुमच्या चॅनलवरती, अ, जुने होतात, जसजसं तुमचं चॅनल ग्रो होत जातं, जुने जेव्हा तुम्ही होतात तेव्हा तुमचा ऑडियन्स जो आहे तो तुम्ही चार दिवसांनी जरी व्हिडिओ टाकला किंवा आठ दिवसांनी जरी व्हिडिओ टाकला तरी तो तुमचा व्हिडिओ बघणारच, तुमच्या व्हिडिओला तेवढी रीच येणारच, तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज येणारच. पण जर तुम्ही एक नवीन यूट्यूबर आहात आणि जर तुम्ही म्हणालात की मी आज एक व्हिडिओ टाकला आणि अरे यार मला पंधरा दिवस काही वेळच नाहीये, माझा काही व्हिडिओ मला टाकता येत नाहीये, वेळ मिळत नाहीये, एडिट करायला वेळ मिळत नाहीये, ठीक आहे मी एक पंधरा दिवसांनी व्हिडिओ टाकतो, तर ती ऑडियन्स तुमच्या कदाचित तुमच्या चॅनलवरती थांबणार नाही. कारण एका नवीन यूट्यूबरला तेवढा ऑडियन्स एंगेज करण्यासाठी वेळ द्यावा लागतो. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही नवीन यूट्यूबर आहात तर तुम्हाला ऑडियन्स आधी गोळा करणं गरजेचं आहे. तुमच्या व्हिडिओवरती तेवढा ऑडियन्स येणं, पब्लिक येणं गरजेचं आहे. तर ते कधी शक्य आहे? जेव्हा तुमचे सबस्क्रायबर वाढतील. तुमचं सबस्क्रायबर वाढणं गरजेचं आहे. नवीन यूट्यूबर्ससाठी सांगते बरं का, जुन्या यूट्यूबर्स जे आहेत त्यांना सांगण्याची काही गरज नाही आहे, त्यांना ऑलरेडी माहितीच आहे की, अ, क-, आपल्या चॅनलवरती ऑडियन्स किती येणार आहे किंवा काय. पण नवीन यूट्यूबर्ससाठी हे गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला सबस्क्रायबर्स गेन करणं गरजेचं आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ टाकणं गरजेचं आहे. मग एकदा का तुमचं चॅनल ग्रो झालं, यूट्यूब ग्रो केलं यूट्यूबनी तुमचं चॅनल, तर मग तुम्ही आठवड्यातनं एक व्हिडिओ पण टाकू शकतात, पंधरा दिवसातनं एक व्हिडिओ पण टाकू शकतात.